पायाला बांधायला सांग.
बोल.
नमस्कार, माझे नाव स्वरी सुजित पाटील. मी चौथी याचा विद्यार्थी. उपस्थित आदरणीय शिक्षक, शिक्षकगण आणि माझ्या मित्रांनो, झाडे आपलं जीवन आहे, झाडे आपलं जीवन आहे. हवा देई शुद्ध, हवा देई शुद्ध, तोडू नका त्यांना, तोडू नका त्यांना, धरा ही गोष्ट शुद्ध, धरा ही गोष्ट शुद्ध. पाऊस आणण्यास मदत करतात, पाऊस आणण्यास मदत करतात, देतील थंड छाया, देतील थंड छाया. चला वाचवू झाडे, चला वाचवू झाडे, देऊ पर्यावरणाला, देऊ पर्यावरणाला माया, देऊ पर्यावरणाला माया. मी कोण? मी तुमच्या शाळेच्या मैदानातील जुन्या वडाचा झाड, वडाचे झाड. मी इथे 50 वर्षापासून उभा आहे. मी अनेक पिढ्या पाहिल्या, तुमच्या आजोबांना, तुमच्या आईवडिलांना आणि आता तुम्हालाही. उन्हाळ्यातील मीच तुमचा सर्वात मोठा मित्र आहे. का? कारण की हा माझा मोठा हिरवा छत्र. आठवतंय का? कितीतरी मुलांनी माझ्या सावलीत अभ्यास केलाय, खेळ खेळलेत आणि कितीतरी पक्ष्यांनी माझ्या फांद्यांवर घरटे बांधले. मी त्या कोकिळेच्या गाण्याला आणि तुमच्या हसण्याला सोबती दिली. पण आता सारं काही बदललं. तुम्ही मोठे झाला, तुमचं माझ्याकडे काहीच लक्ष नाही. तुम्ही फेकलेल्या माझी ही मुळं जी या मातीला घट्ट धरून ठेवतात, तिथे तुम्ही प्लॅस्टिकची पिशव्या आणि चॉकलेटांचे कागद फेकून देता. अरे बाळांनो, मला श्वास घेण्यासाठी हवा कुठून भेटेल? तुम्ही फेकलेल्या विषारी धुरामुळे माझी पानं करपून जातात. मी तुम्हाला थंड सावली देतो, शुद्ध हवा देतो, तरी तुम्हाला माझा काहीच विचार नाही. हे ऐकून माझ्या पानापानातून वेदनांचे शब्द गळतात. माझी तुम्हाला हात जोडून एकच विनंती आहे. शाश्वतता, शाश्वतता म्हणजे काय? म्हणजे आमचा जीव वाचवणे. पावसाचा एक थेंब माझ्या पानावर पडला की तो थेंब पृथ्वीसाठी जीवन घेऊन येतो. माझ्या पानापानाचं रक्षण करा, तरच मी तुमच्या भविष्याचं रक्षण करू शकेन. माझ्या मित्रांनो, मी अजूनही तुमच्यासाठी इथे उभा आहे. मला माझ्या मित्रांची गरज आहे, जसे स्वच्छ पाणी आणि शुद्ध हवा ची गरज आहे. माझा रक्षण करा, तरच मी तुमच्या भविष्याचं रक्षण करू शकेन. नसेल थंड हवा, नसेल पाऊस, भूमी होईल तापलेली. नसेल थंड हवा, नसेल पाऊस, भूमी होईल तापलेली. पुढची पिढी बघेल फक्त, अहो पुढची पिढी बघेल फक्त दुःखाची सावली. पुढची पिढी बघेल फक्त दुःखाचीच सावली. धन्यवाद.